गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असणारं महादेव बेटिंग ॲप जे आहे त्याचं जो कनेक्शन आहे ते पुणे ग्रामीणच्या हद्दीत असणाऱ्या नारायणगाव जे आहे त्या ठिकाणी देखील लागलेलं पाहायला मिळतं. 2 दिवसांपूर्वी पुणे ग्रामीणचं जे स्थानिक पथक आहे त्यांच्याकडून जे आहे ती कारवाई करण्यात आली होती. तिथे ज्या इमारत होती त्या इमारतीतून जवळपास 2 दिवसांपूर्वी 70 ते 80 जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर आजचा जर आकडा पाहिला तर जवळपास 93हून अधिक आरोपी जे आहेत त्यांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. यामध्ये जे मुख्य 5 आरोपी आहेत त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. याबाबतची चौकशी त्यांच्याकडून केली जाते आणि त्या ठिकाणाहून तब्बल 68 लाखांहून अधिक रुपयांचा मुद्देमाल जो आहे तो देखील त्यांनी जप्त केलेला आहे. नेमकी काय याबाबतची अधिक माहिती आहे जाणून घेऊयात.
पुणे ग्रामीण अंतर्गत नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये आम्ही CR number 155/2024 ह्या गुन्ह्याअंतर्गत सेक्शन्स 420, 464, 465, 467, 468, 471 IPC, त्यासोबतच महाराष्ट्र जुगार कायदा कलम 4 व 5 आणि माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 66C ह्या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ह्यामध्ये एकूण 93 आरोपी आहेत आणि त्या 93 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 3 आरोपी हे विधिसंघर्षग्रस्त बालक आहेत आणि 3 आरोपी हे फरार आहेत. ह्यापैकी 5 जे मुख्य आरोपी आहेत, जे त्या BPOमध्ये प्रोसेसिंग युनिटमध्ये मॅनेजरचं काम करत होते, अशा 5 आरोपींना PCमध्ये पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलेला आहे आणि इतरांना जे आहे ते त्यांचा पोलीस कस्टडीचा हक्क अबाधित राखून MCRमध्ये पाठवण्यात आलं आहे. ह्या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत 45 लॅपटॉप, 89 मोबाईल, त्यासोबतच आरोपींचे वापरते 101 त्यांचे खाजगी मोबाईल असे सगळे जप्त करण्यात आले. त्यासोबतच जवळपास 452 बँक अकाउंट्सची माहितीसुद्धा आम्हाला तिथे मिळालेली आहे. त्या बँक अकाउंटशी संबंधित चेकबुक असतील, डेबिट कार्ड असतील, हे सगळं तिथनं जप्त करण्यात आलं आहे. ते तपासाअंतीच ते लिंकेजेस एस्टॅब्लिश होऊ शकतील. आम्ही जो जप्त केलेला आहे त्यामध्ये जवळपास 62,74,000 रुपयांचा जो मुद्देमाल आहे तो जागेवरनं लॅपटॉप्स, मोबाईल्स, राउटर्स ह्या सगळ्या गोष्टी जप्त करण्यात आलेल्या आहेत. पुण्यातल्या पत्रकारांचे बरेच प्रश्न होते, म्हणून मी म्हटलं की आज आपण प्रेस घेऊन ह्या संदर्भाने माहिती आपणा सगळ्यांना कळवावी. सो प्रिलिमिनरी माहिती ही आपल्या सर्वांना माहीतच आहे की महादेव बेटिंग ॲप आणि लोटस 365 ह्या दोन पोर्टल्स करता जे पेमेंटचं जे प्रोसेसिंग आहे त्याचं एक जसा BPO असतो, बिझनेस प्रोसेसिंग आउटसोर्सिंगचं युनिट, तशा स्वरूपाचं एक युनिट नारायणगाव इथे कार्यरत होतं. ह्या युनिटमध्ये जवळपास 100च्या आसपास कर्मचारी होते आणि ती लोकं ह्या बेटिंगसाठी जे बेटिंग खेळणारे जे लोक पैसे देतात त्यांचे पेमेंट हे वेगवेगळ्या अकाउंट्सवर ते घेत होते आणि ते पेमेंट पुढे पास ऑन करत होते. त्याचप्रमाणे जिंकल्यानंतर विविध अकाउंट्समार्फत त्या जिंकणाऱ्या व्यक्तीला, म्हणजे जो बेट लावतोय त्याला पैसेसुद्धा विविध अकाउंट्समार्फत देण्यात येत होते. ह्यामध्ये आत्तापर्यंत जो तपास झाला आहे ह्याच्यामध्ये आम्ही गुन्हा नोंदवलेला आहे आणि ह्यामध्ये आम्ही आरोपी अटक केलेले आहेत. त्यातले जे आरोपी आहेत म्हणजे आम्ही 88 अधिक 5 असे 93 आरोपी अटक केले आहेत. त्यातले 88 आरोपी हे MCR करण्यात आलेले आहेत आणि त्यातले जे 5 मुख्य आरोपी आहेत ते त्यांचा आम्ही PCR घेतला आहे आणि आम्हाला ते PCमध्ये त्यांच्याकडे चौकशी चालू आहे. इतर जे 88 आरोपी आहे त्यांचा PCचा अधिकार अबाधित राखून आम्ही MCR केला आहे. हे पहिले 4 ते 5 दिवस आम्ही ह्या मुख्य जे आरोपी आहेत त्यांच्यावर फोकस करणार आहोत आणि त्यानंतर त्यांच्या हाताखाली काम करणारे जे 88 एम्प्लॉईज होते त्यांच्यावर सुद्धा फोकस करणार आहोत. ह्यामध्ये इथे नमूद करण्यासारखी एक महत्त्वाची बाब म्हणजे की 450 पेक्षाही जास्त अकाउंट्सचा वापर इथे करण्यात आला होता आणि ती अकाउंट्स जी आहेत ती अनेक सामान्य व्यक्तींच्या नावावरची ती अकाउंट्स आहेत. आपल्या सर्वांना माहिती असेल की म्यूल अकाउंट्स नावाचा प्रकार आहे किंवा मनी म्यूल नावाचा प्रकार आहे, ज्यामध्ये तुमच्या बँकेचं जे खातं आहे त्याचा वापर करण्यात येतो आणि त्याच्याबद्दल त्या अकाउंट होल्डरला कुठलीही कल्पना नसते. तर असा सगळा प्रकार इथे करण्यात आला आहे. तर त्या अनुषंगानं 16 बँका आहेत आणि त्या बँकांकडून सुद्धा आम्ही माहिती घेत आहोत. ह्यामध्ये जवळपास 45 लॅपटॉप, 89 मोबाईल म्हणजे जे ह्या कामासाठी वापरण्यात येत होते, त्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये जे आरोपी करण्यात आले आहेत त्या सगळ्या आरोपींचे मोबाईल आणि 450च्या वर बँकेचे खात्याचे डिटेल्स, चेकबुक्स, डेबिट कार्ड्स, म्हणजे अगदी अकाउंट ओपन केल्यानंतर जी किट तुम्हाला घरपोच मिळते. ह्यामध्ये जी अटकेत जे आरोपी आहेत आणि जे आता PC मध्ये आहे त्याच्यामध्ये कुणाल भट, समीर युनुस पठाण, राशीद कमाल शरीफुल्ला, अमजद खान आणि यश चौहान असे हे 5 आरोपी आहेत जे PC मध्ये आहेत. हे म्हणजे काही ग्रॅज्युएट्स आहेत त्याच्यातले, हे एम्प्लॉयमेंटसाठीच येत होते, परंतु ते यांच्या संपर्कात आलेले आहेत आणि मी जसं म्हटलं की कॉल सेंटर किंवा BPO चालवतात त्या प्रकारे हे सगळं ते काम करत होते. बेसिकली त्या कॉल सेंटरच्या तिथे मॅनेजरियल रोल यांचा होता, म्हणून आम्ही ह्यांना बेसिकली आत्ता PC मध्ये घेतलाय. लेटर ऑन आम्ही इतरांची सुद्धा PCची मागणी करणार आहोत.
तिथे वापरण्यात आली होती. त्या व्यतिरिक्त काही हे जे 89 मोबाईल्स वापरले आहेत ते सुद्धा त्याचे जे सिम कार्ड्स आहेत ते सुद्धा बनावट असावेत किंवा इतर कोणातरी व्यक्तीच्या नावाने ते सिम कार्ड घेऊन त्यांचा वापर करण्यात आला असावा, असा आमचा ह्याच्यामध्ये अंदाज आहे आणि ह्या संदर्भानं आमचा तपास सुरू आहे. ह्या व्यतिरिक्त आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
आरोपींची.